ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गाऊन व्यापाऱ्यावर झालेल्या जीवघेणा हल्ल्याप्रकरणी हिललाईन पोलिसांनी अवघ्या दोन तासात आरोपीला बेड्या ठोकल्यात. हल्ल्यातील आरोपी हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला होता. त्या आधारे पोलिसांनी आरोपीला बेड्या ठोकण्यात यश आलंय. चोखोबा जगताप यांच्यावर गुरुवारी दुपारी कॅम्प पाच परिसरात असलेल्या गाऊन दुकानात शिरून आरोपी मोहन गायकवाड याने कोयत्याने सपासप वार करून गंभीर जखमी केलं होतं आणि त्यानंतर आरोपी हा फरार झाला होता. दरम्यान सीसीटीव्ही फुटेजमध्ये सदर आरोपी पळताना दिसत होता. त्या आधारे आरोपीची ओळख पटवून पोलिसांनी अवघ्या दोन तासात मोहन गायकवाड याला बेड्या ठोकल्यात. हा हल्ला पूर्ववैमनस्यातून झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान जखमी चंद्रकांत जगताप हे उपचारासाठी मुंबईच्या रुग्णालयात दाखल झालेत. आता पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी मोहन गायकवाड याला न्यायालयात हजर केलं असता तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन ते साडेतीन वाजण्याच्या सुमारास जखमी गायकवाड हे चोरोबा गायकवाड हे त्यांच्या मॅक्सी कारखान्यामध्ये साईबाबा मंदिर एकोणचाळीस सेक्शन उल्हासनगर पाच या ठिकाणी गाऊन शिलाईचे काम करत असताना आरोपी नामे मोहन काशीनाथ गायकवाड हे त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याच्या हातातील कोयत्याने चोरोबा जगताप याच्यावर वार केले. त्याच्यामध्ये त्याच्या हाताचा मनगट आणि बोटं वगैरे तुटले, डोक्यावर वार केलेले आहेत. सदरवेळी त्याच्या ठिकाणी त्याचा मुलगा राहुल जगताप हा देखील हजर होता. सदर आरोपी हा वार करून त्या ठिकाणाहून ताबडतोब पळून गेला. जखमी चोरोबा जगताप हा अतिशय जखमी असल्याने ते तात्काळ त्यांना दवा उपचारासाठी सेंट्रल हॉस्पिटल या ठिकाणी नेलं. सेंट्रल हॉस्पिटल नेल्यानंतर ही माहिती जशी पोलिसांना मिळाली तशी आम्ही स्वतः सेंट्रल हॉस्पिटल उल्हासनगर तीन या ठिकाणी जाऊन जखमी याच्याकडे प्राथमिक विचारपूस केली. विचारपूस केली असता त्याने मोहन गायकवाड याने जुन्या वादावरून त्याला मारहाण केल्याचं सांगितलं. त्याप्रमाणे तात्काळ घटनास्थळी येऊन डी बीचे टीमचे P S I More, A S I Gaikwad, head constable Karkud आणि सातपुते असे आणि इतर पोलीस स्टेशनची टीम यांना तात्काळ आरोपीच्या शोधासाठी पाठवलं. आरोपीचा शोध घेतला. आरोपी हा तात्काळ दोन तासाच्या आत आम्ही अटक केला. सदर गुन्ह्याच्या संदर्भामध्ये राहुल चोरोबा जगताप जखमीचा मुलगा याची फिर्याद घेण्यात आलेली आहे. सदरबाबत हिललाईन पोलीस स्टेशनला चारशे त्रेसष्ट ऑब्लिक चोवीस हा खुनाचा प्रयत्न या संदर्भामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला दोन तासाच्या आत अटक करण्यात आलेली आहे. आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. त्याला आज रोजी माननीय न्यायालयात हजर करून त्याची पुढील पोलीस कस्टडी अधिक घेणार आहोत. अधिक तपास चालू आहे.
हा सदर आरोपी त्याचे जो जखमी आहे त्याचा भाऊ विठ्ठल जगताप याचे दहाव्या महिन्यामध्ये वाद झाला होता. त्या संदर्भामध्ये हिललाईन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. सदर आरोपीवर प्रतिबंधक कारवाई देखील करण्यात आलेली आहे. परंतु सदर जुन्या वादाच्या कारणावरून आरोपी त्याने पुन्हा काल रोजी सदरचा प्रकार केलेला आहे आणि सदर प्रकारामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.